Vanchit Aaghadi आणि congress आम्ही आघाडी व्हावी अशा बहुसंख्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती आघाडी झाली तर महाराष्ट्रामधल्या सत्ता परिवर्तनाला खूप मोठी संधी आहे. प्रकाश आंबेडकरजी सभा होत आहे, सभा चांगली व्हावी अशी आमची इच्छा आहे. पण प्रकाश आंबेडकरांजींना आणि vanchit aaghadi आणि congress आम्ही आघाडी व्हावी अशा बहुसंख्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती आघाडी झाली तर महाराष्ट्रामधल्या सत्ता परिवर्तनाला खूप मोठी संधी आहे. आणि मला वाटतं की आमची सगळ्यांची इच्छा आहे की प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीसोबत यावं.
हो, हिंदू गर्जना सभेत.
सुनील केदार यांची ज्या तडकाफडकीने आमदारकी रद्द करण्यात आली, काल रविवारी असताना नोटिफिकेशन निघाला, कसं तुम्ही पाहता याकडे? अपेक्षा अनेकांना होती, मात्र खूप घाईने झाला असं वाटतं.
नाही, विरोधकांना संपवण्याचा हा विळाच उचलला आहे. 141 खासदारांचं निलंबन करणं, घाईघाईमध्ये निवडणूक आयोगाची स्वायत्तता संपवणं आणि सरकार विरुद्ध बोलायसाठी बंदी आणणं, त्याला देशद्रोही ठरवणं, अशा प्रकारचे मत कायदे करून या देशातील लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम सुरू झालं आहे. त्याचप्रमाणे विरोधकांनाही संपवण्याचं काम सुरू झालेलं आहे. ज्यावेळेस सुधीर पारवेंना सजा झाली, स्थगिती मिळेपर्यंत त्यांची आमदारकी 24 तासात रद्द केली नाही. बच्चू कडूंच्या संदर्भात स्थगिती मिळेपर्यंत रद्द झाली नाही. सुनील केदारांच्या संदर्भात होते. यातच त्याचं उत्तर आहे की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.